स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व संकल्पनेतून तालुक्यातील जे पैलवान कुस्ती सरावासाठी कोल्हापूर, पुणे, सोलापूर, धाराशिव, संभाजीनगर आदी ठिकाणी आहेत, अशा कुस्तीगिरांसाठी न्यासाकडून जानेवारी महिन्यापासून किट वाटप करण्यात येत आहे. मे महिन्यातील किट आज रोजी दिनांक 11 मे 2024 रोजी 76 कुस्तीगिरांना आवश्यक तूप, बदाम, खारीक, बडीशोप, खसखस इत्यादी तसेच धणे आदी पदार्थांचे कुस्तीगिरांसाठी स्वामींचा प्रसादरूपी खुराकाचे किट देण्यात आले. या उपक्रमासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान मौला शेख बादवला, पैलवान महेश कुलकर्णी, सरफराज शेख, आतिश पवार यांचे सहकार्य लाभले. यावेळी तरुण मंडळी, भक्तगण व अमोलराजे भोसले मित्रपरिवार यांच्यासह सेवेकरी, कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.